नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज केंद्रीय गुप्तचर विभागात चार हजार नऊशे सत्त्याऐंशी जागांसाठी ही मेगा भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे security assistant executive, S A किंवा एक्झिक्युटिव्ह. चार हजार नऊशे एक सत्त्याऐंशी पदसंख्या आहेत. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण उमेदवार कोणीही अर्ज करू शकतात. ज्या पण विद्यार्थ्यांचे दहावी उत्तीर्ण झालेले आहेत, ते सर्व विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते सत्तावीस वर्ष वय आवश्यक आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आहे. सदर नोकरी ही संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला general, O B C, E W C S यासाठी सातशे पन्नास रुपये परीक्षा फी आहे व S C, S T, ex serviceman महिलांसाठी पाचशे पन्नास रुपये एक्झाम फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सदर भरतीची सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली त्या गुगल डॉट कॉम फाईल या वेबसाईटला जायचं आहे व तिथं तुम्हाला सविस्तर भरतीविषयी माहिती मिळणार आहे व गुप्तचर विभाग कशाचे रूल्स, रेग्युलेशन सर्व गोष्टी भेटणार आहे. ते पाहून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला C D N dot D I G I A L M dot com E E form confirmation one two five eight nine four four seven eight index H T M L या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. तुमचे फोटो तुमचा फोटो व सही अपलोड करायची आहे व एक्झाम फी पे करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचे आहे. ही एक इंटेलिजन्स ब्युरो सर्व्हिस आहे व एक सेंट्रल Government Job आहे व दहावी उत्तीर्ण उमेदवार ज्यांचे पण शिक्षण आहे, त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करावा नक्की. धन्यवाद.